नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी बघत आहोत की एक्झाममध्ये यूज नुसतं वेन आलं तर ते कसं वापरायचं. बहुतांशी वेळेला हे स्पर्धा परीक्षा असतील, बोर्ड एक्झाम असतील किंवा आपल्या रेग्युलरचे एक्झाम असतील, त्याच्यामध्ये ग्रामरचे हे लहान लहान टॉपिकच आपल्याला काय करतात थोडेसे त्रासदायक आणि किचकट असतात. त्याच्यामुळं बरेचदा मोठे टॉपिक हे व्यवस्थित होतात, परंतु हे जे लहान टॉपिक असतात मग हे कधी मी असं ऐकलंच नाही आहे, मग मला यूज when करता आलं नाही, तर या गोष्टी येऊ नयेत, या अडचणी येऊ नयेत म्हणून हा टॉपिक घेतलेला आहे. पुढच्या 2 ते 3 मिनिटांमध्येच आपण हा टॉपिक अगदी जाता जाता समजून घेणार आहोत. अगदी सोपी ट्रिक आहे, सोपी पद्धत आहे, त्यामुळे हातचा एक मार्क घालवला असं व्हायला नको. त्यामुळे 2च मिनटं द्या, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थितरित्या किंवा हा जो टॉपिक आहे तो तुम्हाला छान रीतीने समजून जाईल. ज्या वाक्यामध्ये तुम्हाला यूज when करायला सांगितलं जातं, यूज when वापरा असं सांगितलं जातं, ते वाक्य एक्झॅक्टली हे ॲज सून ॲजचं असतं. ठीक आहे. आता यामध्ये तुम्ही बघू शकता की ही जी दोन वाक्य दिलेली आहेत या दोन्ही वाक्यामध्ये पण एक आहे यूज वेनमध्ये ना की तुम्हाला थोडासा वाक्याचा अर्थ समजला पाहिजे की कोणती कृती ही आधी घडलेली आहे आणि त्यानुसार ते वाक्य पुढे येणार आहे. आणखीन जर समजा या ठिकाणी तुम्हाला फार काही समजलं नाही तर किमान तुम्हाला वाक्यामध्ये ॲज सून ॲज हा जो काही आहे तो जरी शोधता आला तरी खूप आहे. मग जिथं ॲज सून ॲज आहे ते जे काही वाक्य आहे ते पुढं घ्यायचं आहे. मग ॲज सून ॲज आता इथे काय दिले, I will make the announcement comma as soon as I reach the office. या वाक्यामध्ये जर व्हेन वापरायचं असेल तर ते वापरत असताना या ठिकाणी ॲज सून ॲजचं जे हे वाक्य आहे कॉमानंतरचं ते सुरुवातीला घ्यायचं आहे आणि ते ॲज सून ॲज काढायचं आहे, त्या ठिकाणी वेन वापरायचं आहे. जसं की when I reach the office comma I will make the announcement. लक्षात आलं? वाक्यामध्ये काहीही इतर कुठलेच बदल करायचे नाही. दुसरंही सेम त्याच पद्धतीने आहे. ॲज सून ॲजचं वाक्य हे सुरुवातीलाच आहे, त्याच्यामुळे इथं काय येणार आहे, when she came to my window comma आहे असं येणार आहे, शी स्टॉप. इतकं सोपं आहे. जिथं ॲज सून ॲज आहे तो काढायचा आहे, तिथं वेन वापरायचा आहे. Comma and but no sooner जे काही वाक्यामध्ये पुढे दिसणार आहेत म्हणजे कॉमा असतील किंवा then असेल, वेन असेल, हे आहे असं ठेवायचं आहे. किंवा मी तुम्हाला आहे हे सांगते की या ठिकाणी ज्या वाक्याचं वेन करायला सांगितलं जातं त्या वाक्यामध्ये दुसऱ्या वाक्यामध्ये कॉमाच असतं, म्हणजे दुसरं वाक्य जे जोडलेलं असतं ते कॉमानीच जोडलेलं असतं, त्याच्यामुळे ते आहे असं ठेवायचं आहे. फक्त दोन जी वाक्य दिलेलं असतात त्यातली पहिली कृती कुठली आहे हे आपल्याला कळलं पाहिजे, त्याची प्लेस कुठली आहे समजलं पाहिजे, आणि ते जरी नाही समजलं तरी ॲटलिस्ट ॲज सून ॲज आपल्याला शोधता आलं पाहिजे. तो काढायचा तिथे वेन वापरायचा.
हे खूप रेअरदा विचारलं जातं आणि अगदी हा सोपा टॉपिक आहे, पण एकदमच आपल्याला पहिल्यांदा बघितल्यामुळं थोडंसं गोंधळल्यासारखं होतं की मग याचंसुद्धा हार्डली हॅड किंवा नो सुनर आणि ॲज सून ॲजसारखं आहे का असं वाटून आपल्याला काय होतं, वाक्यामध्ये आपण वेगवेगळे प्रयोग करत बसतो. मग वेन नंतर केम घेणं म्हणा, मग त्याच्यानंतर मग शी घेतलं, मग मी असं काहीतरी करून आलो म्हणजे मग माझं बरोबर, असं काही नाही आहे. या ठिकाणी साधं खूप सोपं आहे, ह्याच्यामध्ये काहीही रिप्लेसमेंट चेंजेस करायचे नाही आहेत. I hope की तुम्हाला हा इंटरेस्टिंग आणि सोपा टॉपिक समजला असेल. Thank you so much.